नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यांपूर्वी नारायण बापू नगर जेल रोड येथे अक्षय साहेबराव केदार यांच्यावर जीवघेणा हल्ला करून फरार झालेला आरोपी यश दंडगव्हाळ याला गुन्ह्याविरोधी पथकानं अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही कारवाई केली. दिनांक 28 जून रोजी रात्री जुन्या भांडणाच्या कारणावरून सुरेश खंडारे, यश गरुड, दुर्गेश आणि यश दंडगव्हाळ यांनी केदार यांना लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्राने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या केदार यांना जयरामभाई हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर फरार असलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेश दिले होते. पथकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. आरोपीला पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.